इकडे आदित्य त्याच्या कॅबिनमध्ये, ही आरोही ना मला अजिबात घाबरत नाही. मी बोललो की तिच्याकडे उत्तर तयारच असते. चव्हाण आहे आणि महाजन सांगते. तुला ना मी पाहतोच आरोही. इकडे आरोहीला पहिल्या दिवशी खूप काम असल्यामुळे आता तिला वाटत होतं थोडा वेळ ब्रेक घ्यावा आणि विचार करत असते कॅफेटेरियामध्ये जाऊन काहीतरी घ्यावं आणि ती जायला लागते. तोच तिला कुणीतरी घाईगडबडमध्ये येत असतं आणि त्या व्यक्तीचा धक्का आरोहीला लागतो. ती व्यक्ती आरोहीचा हात पकडत, सॉरी, तुम्हाला लागलं तर नाही ना? ते चूक माझीच आहे, मी लक्ष नाही दिले. आरोही हसून, अगं मला लागलं नाही आणि तू अजिबात काळजी घेऊ नकोस. आरोही हसून त्या व्यक्तीकडे पाहत, हॅलो, मी आरोही. ती व्यक्ती पण हसून, हॅलो, मी शक्ती. आरोहीला शक्तीसोबत बोलून खूप छान वाटत होतं. त्या बोलत बोलत कॉफी प्यायला गेल्यात. कॉफी पिऊन येतच होत्या की प्रतीक आरोहीजवळ येतो. शक्ती तिच्या डेस्कला जाते. आरोही, तुला आदित्यने बोलावलं आहे, चल लवकर. आरोही विचार करत, आता काय काम आहे यांना? यांचा राग गेला तर नसेल ना? कारण तेव्हा खूप चिडले होते. आरोही चल लवकर. तशी ती त्याच्या केबिनजवळ येते आणि टकटक करते, पण तिला आवाज येत नाही. ती विचार करत, मी डायरेक्ट जाऊ का? पण अशी गेली तर ओरडतील. ती पुन्हा टकटक करते, पण काहीच प्रतिसाद नसतो. ती हळूच दरवाजा ओपन करते आणि केबिनमध्ये वाकून बघते, पण तिला आदित्य कुठेच दिसत नाही. हे तर कुठेच दिसत नाही, जाऊ का आत? आणि ती त्याला पाहत आत येते. ती पूर्ण केबिनमध्ये पाहते, कुठे गेले हे? मला तर बोलावले आणि हे नाहीये. तोच तिचं लक्ष त्याच्या टेबलवर ठेवलेल्या त्याच्या फोटोकडे जातं. ती फ्रेम हातात घेऊन त्याच्या फोटोवरून हात फिरवते. खरंच किती हँडसम आहे ना हे. तोच तिला दरवाजाचा आवाज येतो. तशी ती पटकन त्याचा फोटो ठेवते आणि ते नेमकं आदित्यने पाहिलं होतं. ती तशी शांत उभी राहते. तो का येत नाहीये म्हणून ती मागे वळते. तो तिच्या खूप जवळ उभा असतो. ती मागे सरकते तर मागे टेबल असतो. ती बाजूला होणार तोच आदित्य त्याचे दोन्ही हात तिच्या दोन्ही बाजूला टेबलवर टेकवतो. आता ती पूर्णपणे त्याच्या दोन्ही हाताच्या मध्ये असते आणि तिचा चेहरा त्याच्या अगदी जवळ असतो. ती घाबरत, मला का बोलवले? ती त्याला खूप घाबरत होती. त्याच्याकडे पाहायची सुद्धा हिंमत तिची होत नव्हती. तो तिच्या खूप जवळ होता. त्याचे श्वास आरोहीला तिच्या चेहऱ्यावर जाणवत होते. ते तुम्ही काय करताय? ती गोंधळून त्याला म्हणते. आरोही, तू ऑफिसमध्ये तुझी मनमानी करते आहेस. जर कोणीही मीटिंगसाठी आलंच तर तू शांत एका ठिकाणी उभं राहून त्यांना हॅलो करायचं, नाही की त्यांच्या हातात हात देऊन. ती गोंधळून त्याच्याकडे पाहते. ती टेबलला टेकल्यामुळे तिचे हात पण टेबलवरच असतात. आदित्य त्याचे दोन्ही हात तिच्या हातावर ठेवतो आणि दाबतो. अहो काय करताय, मला दुखत आहे. आणि तिला भाजल्यामुळे तिचा एक हात खूप दुखत होता. आदित्य रागात असल्यामुळे विसरून जातो की तिचा हात भाजला आहे. तिला त्रास होत होता. तिचे डोळे भरून येतात. तिचे भरलेले डोळे बघून त्याच्या लक्षात येतं की तिच्या हाताला त्रास होत आहे. तो पटकन बाजूला होतो. आरोही तिच्या हाताकडे बघून रडायला लागते.
तो काही बोलायच्या आधी त्याच्या केबिनमधून निघून जाते. ती रडत रडत तिच्या डेस्कला येते. तोच शक्ती प्रतीकच्या केबिनमध्ये जात असते आणि तिचं लक्ष आरोहीकडे जातं. तिला रडताना बघून ती आरोहीजवळ येते. तिच्या खांद्यावर हात ठेवत, आरोही काय झालं, का रडतेय? आरोही स्वतःला सावरत, अगं ते मी वॉशरूममध्ये गेलेली ना, तिथेच दरवाजा बंद करताना लागलं मला. मी नीट बघून ना. बरं तू काळजी घे, मी हे फाईल प्रतीक सरांना देऊन येते. आणि ती निघून जाते. इकडे शक्ती आरोहीबद्दल विचार करत असते. आरोही म्हणते की ती वॉशरूममध्ये गेली, पण ती तर मला आदित्य सरांच्या केबिनमधून येताना दिसली. आरोही काहीतरी लपवत तर नाहीये ना? आरोही पुन्हा तिच्या कामामध्ये बिझी होते. आता ऑफिस सुटायची वेळ झाली होती. एक एक करून घरी जात होते. शक्ती पण तिची पर्स घेऊन आरोहीजवळ येते. आरोही चल, किती काम करणार आहेस? अगं घड्याळात बघ किती वाजलेत. बरं तुझा हात ठीक आहे ना? आरोही मान हलवून हो म्हणते. बरं तू येतेस का? मी सोडते तुला माझ्या गाडीने. Thank you शक्ती, पण तू जा, मी जाईल माझी माझी. आरोही विचार करत, मी शक्तीसोबत गेली तर माझा चिडका नवरा अजून चिडेल, त्यापेक्षा मी नंतर जाईल. ती शक्तीकडे पाहत, अगं तू जा, माझं हे काम आहे, ते झालं की मी पण जाईल. शक्ती बाय करून निघून जाते. पण आरोहीचा विचार करत असते. आरोही अशी का वागते तू? मला तर काहीच कळत नाही. इकडे आदित्य प्रतीकला आरोहीजवळ पाठवतो, म्हणजे तिला घरी सोडवण्यासाठी. प्रतीक आरोहीजवळ येत, वहिनी चला, ऑफिस सुटायची वेळ झाली, मी सोडतो तुम्हाला. दादा हे नाही येणार का? वहिनी त्याला एक क्लायंटला भेटायला जायचं आहे. तुम्ही जास्त विचार करू नका, चला मी सोडतो. आदित्य आला नाही म्हणून ती नाराज होती. ती प्रतीकसोबत गाडीत बसते. तोच त्याचं लक्ष तिच्या हाताकडे जातं. वहिनी हे काय पुन्हा लागलं तुम्हाला? हो ते वॉशरूममध्ये दरवाजा लागला. काळजी घेत जा वहिनी. ते बोलत बोलत घरी पोहोचतात. घरी पोहोचताच प्रतीक आदित्यला फोन करून सांगतो, आम्ही पोहोचलो घरी. आदित्य उत्सुकतेने, काय म्हणत होती ती आरोही? काही नाही रे, तुझ्याबद्दल विचारत होती, आदित्य नाही येणार का म्हणून. आणि ते वहिनीच्या हाताला वॉशरूममध्ये दरवाजा लागला आहे हे ऐकताच आदित्यला आठवतं की तिच्या हाताला त्याच्यामुळे लागलं आहे. त्याचं त्याला वाईट वाटत होतं. काही वेळ बोलून ते फोन ठेवतात. पण इकडे आदित्यचं लक्ष लागत नव्हतं. त्याला आरोहीची आठवण येत होती. तसं अनिशाच्या बाबतीत कधीच झालं नव्हतं, पण त्याला आरोहीची खूप आठवण येत होती. तिचं ते निरागस बोलणं, हसणं त्याला दिसत होतं. घरी आल्यावर आरोही फ्रेश होते आणि सगळ्यांसोबत बसून गप्पा मारत असते. घरातील तिला विचारत होते, आज ऑफिसमध्ये दिवस कसा गेला? प्रतीक पण येतो आणि त्यांच्यासोबत गप्पा मारत असतात. आजी प्रतीक आणि आरोहीकडे पाहत, थोडा वेळ आराम करा दोघं, बरं वाटेल. तसे ते दोघं त्यांच्या रूममध्ये निघून जातात. आज पूर्ण दिवसात खूप काम केल्यामुळे आरोही खूप थकली होती. पडल्या पडल्या तिला झोप लागते. रात्री तिला मुक्ता जेवायला बोलवायला येते तेव्हा आरोही उठते. ती फ्रेश होऊन खाली येते. आदित्य सोडून सगळे जेवायला आले होते. आदित्य तिला दिसत नाही म्हणून नाराज असते ती. आदित्य क्लायंटला भेटायला गेल्यामुळे तो रात्री येताना डिनर बाहेरून करून येणार होता.
आरोहीला आता पण खूप झोप येत होती. ती तिच्या रूमचा दरवाजा बंद न करता झोपून जाते. आदित्य रात्री उशिरा घरी येतो. तो त्याच्या रूममध्ये जात असतो. तोच त्याचं लक्ष तिच्या रूमकडे जातं तर दरवाजा ओपन असतो. तो विचार करत, ही अजून जागी आहे? तो आतमध्ये वाकून पाहतो तर ती झोपलेली असते. तो चेअर घेऊन तिच्या बेडजवळ बसतो. तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो. त्याचं लक्ष तिच्या हाताकडे जातं. त्याला वाईट वाटत होतं. तो प्रेमाने तिच्या हातावर हात फिरवतो. नंतर तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो. झोपमध्ये पण खूप क्यूट दिसत होती ती. ते गुलाबी ओठ, तिचे चमकणारी स्किन. तो एकसारखं तिच्याकडे पाहत, झोपमध्ये पण किती सुंदर दिसते ही. तो वाकून तिच्या कपाळावर किस करतो आणि तोच त्याचं लक्ष तिच्या गुलाबी ओठांकडे जातं. त्याला वाटत असतं की आताच तिला किस करावं. पण त्याच्या मनातील विचार बघून तो गोंधळून, अरे मला काय झालं, मी काय असा वागतोय, काय हिच्याकडे ओढला जातोय, पण ही एवढी क्यूट आहे ना की हिला बघून सगळं काही विसरायला होतं. तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. फ्रेश होऊन तो तिचा विचार करत झोपून जातो. सकाळी आरोहीला उशिराच जाग येते. अलार्म 3 ते 4 वेळेला वाजून बंद झालेला असतो, पण मॅडम अजून काही उठलेल्या नसतात. तिला जाग येते. पाहते तर 8 वाजलेले असतात. ती पटकन उठते. आरोही, अशी कशी गं तू आज एवढ्या उशिरा उठलीस, तुझा खडूस नवरा ओरडेल तुला. त्याच्या धाकाने ती पटकन तिचं आवरते. फ्रेश होऊन ती खाली येते. सगळ्यांचा नाश्ता संपण्यात असतो. तिचं लक्ष आदित्यकडे जातं आणि तिला मनातून खूप आनंद होतो, कारण ऑफिसनंतर तिला तो दिसलाच नव्हता आणि रात्री तिच्या रूममध्ये आलेला तिला कळत नाही. ती नाश्ता करायला बसते आणि त्याच्याकडे पाहत, अहो तुम्ही रात्री कधी आलात? आणि रात्री जेवण कधी केलं तुम्ही? तिचे ते निरागस प्रश्न ऐकून त्याला हसू आले, पण तो नॉर्मल असतो. तिच्याकडे पाहत असतो पण काहीच बोलत नाही आणि सगळ्यांसमोर मुद्दाम रागात तिच्याकडे पाहत, तुला काय करायचं आहे मी जेवण करो वा नको करो? आणि मी घरी कधीही येवो, तुला का सांगू? मला तुला सांगण्यात अजिबात इंटरेस्ट नाहीये. त्याचं बोलणं ऐकून आई त्याच्याकडे पाहत, अरे तिला का रागवतोय? ती बिचारी किती प्रेमाने तुला विचारते, ते सांगायचं सोडून तिलाच रागवत आहेस. आजी पण त्याच्याकडे रागाने पाहत, आदित्य तू तिला बायको मानत नसला तरी ती तुला विचारून एका बायकोचं कर्तव्य करत आहे. हे तुझं तिच्याशी असं बोलणं चुकीचं आहे आदित्य. तुझ्यावर हेच संस्कार केले आहेत का आम्ही? तो आजीला सॉरी बोलतो आणि त्याचा नाश्ता करून तो निघून जातो. इकडे आरोही विचार करत, ते म्हणतात ना कुत्र्याची शेपूट वाकडी ते वाकडीच, तसाच माझा नवरा आहे. सरळ बोलणं त्याला माहितीच नाही, खडूस कुठला. हे बदलतील की नाही देव जाणे, नाहीतर माझा प्लॅन माझ्यावरच उलटा पडायचा. आरोही तू तर दोन्ही बाजूने फसली आहेस. आता मला तर त्यांच्याबद्दल काहीही अपेक्षा नाहीये. मी ऑफिसमध्ये जाईल पण माझं माझं काम करेल, त्यांच्यापासून लांब राहील. जेवढं कामाचं बोलायचं असेल तेवढंच बोलेल. तिला खूप वाईट वाटले होते. ती स्वतःला सावरते आणि प्रतीकसोबत ऑफिसला निघून जाते. आज आरोही शांत शांत असते ते प्रतीकच्या पण लक्षात येतं, पण तो आरोहीला काही विचारत नाही. ते दोघं ऑफिसला पोहोचतात आणि त्याच्या कामात व्यस्त होतात. प्रतीक 4 ते 5 वेळा आरोहीजवळ फाईल घ्यायला आला होता, पण आरोही आज फक्त कामाचं बोलत होती आणि रोज हसणारी तिच्या चेहऱ्यावरचं हसू आज कुठेतरी गायब झालं होतं. प्रतीक फाईल घेऊन आदित्यच्या केबिनमध्ये येतो. आणि त्याच्याकडे पाहत, आदित्य तू सकाळी सकाळी आरोहीला का घालून पाडून बोलला? आज त्या खूप नाराज आहे, कारण रोज हसत खेळत राहणाऱ्या आज त्यांचं हसू कुठेतरी गायब झालं आहे. आदित्य विचार करत, खरंच तर आहे, मीच तिला सकाळी ओरडलो. ती तर निरागसपणे सगळं काही विचारत होती, पण मी उगाच तिला ओरडलो. तोच प्रतीकला फोन येतो आणि तो बाहेर निघून जातो. इकडे आदित्य आरोहीचा विचार करत असतो. आणि हे काय, आजचं शेड्यूल काय आहे ते तर मला माहितीच नाही आणि आरोही पण सांगायला आली नाही. खरंच खूप रागावली असेल का ती? जवळजवळ एक तास होतो पण आरोही अजून पण आली नव्हती. त्याला तिची आठवण येत होती पण ती काही येत नव्हती. तो प्रतीकला सांगून तिला केबिनमध्ये बोलवतो. प्रतीकचा निरोप तिला मिळतो आणि ती आदित्यच्या केबिनजवळ येते. दरवाजाला टकटक करते. त्याचा आवाज येतो तशी ती आत जाते. सर, तुम्ही बोलावलं मला? हो. ती शांत खाली मान घालून उभी असते. तो तिच्यावर ओरडत, मिस आरोही, तुम्ही ऑफिसमध्ये आहात. तुमचं काम काय आहे रोज मला शेड्यूल सांगायचं, पण तुम्ही आज मला काहीच सांगितले नाही. तुम्हाला काम करायचं नसेल तर तुम्ही जाऊ शकता. ती खाली बघून त्याला सॉरी म्हणते आणि त्याचं शेड्यूल सांगून तिच्या कामात बिझी होते. इकडे ती कामाव्यतिरिक्त दुसरं काहीच बोलत नाही. खरंच सकाळी मी तिला असं नको होतं बोलायला. ती तर काळजीने मला विचारत होती, पण मी मुद्दाम तिला रागवले आणि त्यामुळे ती खूप हर्ट झाली आहे. तो काहीतरी विचार करत असतो. आता लंच ब्रेक होईल म्हणजे ती तिच्या डेस्कजवळ नसेल आणि तो कुणाला तरी फोन लावतो आणि तिचा चेहरा दिसेल असा कॅमेरा फिरवायला सांगतो. लंच ब्रेकमध्ये कोणीच नव्हतं म्हणून कुणाला काही आयडिया नसते. ते लंच करून येतात आणि ती शक्तीसोबत बोलत असते. तोच त्यांच्याजवळ निखिल येतो आणि तो पण बोलायला लागतो. शक्ती निखिलची ओळख आरोहीसोबत करून देते. निखिल तिला हॅलो बोलत त्याचा हात पुढे करतो. आरोही त्याला हॅलो बोलत त्याला शेक हँड करते आणि हे सगळं आपला हिरो त्याच्या केबिनमध्ये बसून पाहत असतो. ते पाहताच आदित्यची खूप चिडचिड होते. त्याला निखिलचा खूपच राग येतो. आणि ही आरोही माझं पण सांगितलेलं काही ऐकत नाही. मी तिला मागे पण सांगितलेलं होतं फक्त तोंडाने हॅलो बोलत जा, पण हिला तर जे पटेल तेच करते. त्याला तिचा एवढा राग येतो की तो बाहेर येऊन, मिस आरोही, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. बाहेरचे सगळे एम्प्लॉई शॉक होऊन सरांकडे आणि आरोहीकडे पाहतात, कारण पहिल्यांदा तो असं कुणाला स्वतःवरून बोलवायला आला होता. नाहीतर आधी फोन करून नाहीतर पिऊनला पाठवायचा. शक्ती आरोहीकडे पाहत, अगं सर तुला स्वतः बोलवायला आले आणि त्यांच्या आवाजावरून वाटत आहे की खूप चिडले आहेत, सांभाळून जा. आरोही त्याच्या केबिनमध्ये जाते. ती दरवाजाला टकटक करते. त्याचा आवाज येतो तशी ती आत जाते. तो तिच्यासमोर येऊन उभा राहतो आणि तिला अर्जंटमध्ये प्रेझेंटेशन बनवायला सांगतो आणि यात काहीही चूक मला नकोय आणि सापडली तर मला असेच अजून 2 प्रेझेंटेशन करून द्यावे लागतील. ती तिच्या कामाला लागते आणि मन लावून प्रेझेंटेशन बनवत असते. आदित्यचं लक्ष तिच्याकडे असतंच. शक्ती तिच्याजवळ, आरोही चल कॉफी पिऊन येऊ. शक्ती तू जा, मला खूप महत्त्वाचं प्रेझेंटेशन बनवायचं आहे. आरोही काही मदत लागली तर मला सांग. हो नक्की. आणि ती निघून जाते. ती प्रेझेंटेशन बनवत असताना निखिल 3 ते 4 वेळा आरोहीजवळ येऊन जातो. ते निखिलचं तिच्याजवळ आलेलं आदित्यला अजिबात आवडलेलं नव्हतं.
आदित्य पण तिला काही ना काही कारण काढून केबिनमध्ये बोलावत होता. ती खूप चिडली होती. त्याच्याकडे रागाने पाहत त्याच्यावर ओरडते, सर तुमचं जे काही काम आहे ते एकदाच सांगा. असं सारखं सारखं मला केबिनमध्ये बोलावून माझा वेळ तुम्ही वाया घालवत आहात. आदित्य तिच्याकडे रागाने पाहत, मिस आरोही, ओरडायला हे तुमचं घर नाहीये. तशी ती त्याला सॉरी म्हणते. ते मला वाटतं तुम्ही घरी जा आणि घरून प्रेझेंटेशन बनवा. ती खूप रागात त्याच्याकडे पाहत असते. सर तुमचं झालं असेल तर मी जाऊ शकते का? तो हो म्हणून मान हलवतो. तशी ती जायला लागते. तोच त्याचा आवाज येतो, आई गं. त्याचा आवाज ऐकून ती काळजीने त्याच्याकडे पाहते तर त्याच्या डोळ्याला हात लावून तो चोळत असतो. ती पटकन त्याच्याजवळ येते आणि त्याचा हात बाजूला करत, अहो काय झालं, खूप त्रास होतोय का? ती हळूवार फुंकर मारत असते आणि आदित्य तिच्याकडे पाहत असतो. तिच्या लक्षात येतं की त्याने मुद्दाम केलं. ती लटका राग दाखवत जायला लागते. तोच आदित्य तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. तशी ती त्याच्या चेस्टला जाऊन आदळते. ती पुन्हा उठायला लागते. तोच आदित्य तिच्या कमरेत हात घालून तिला ओढतो. तशी ती त्याच्या मांडीवर बसते. तो तिला घट्ट पकडून ठेवतो. तिला हलता पण येत नाही. ती त्याच्याकडे रागाने पाहत, सर सोडा मला, काय करताय तुम्ही? आणि हे ऑफिस आहे, घर नाही. तो तिला घट्ट मिठी मारतो. तिला तर काहीच कळत नाही. ती अजून पण रागाने त्याच्या मिठीतून सुटायचा प्रयत्न करत असते. त्याच्या लक्षात येताच तो तिला बाजूला करतो. तशी ती रागाने निघून जाते. ती बाहेर येते आणि तिचं सामान घेऊन जाणार तोच निखिल तिच्याजवळ येतो. काय गं आरोही, कुठे जाते का? हां ते मला काम आहे म्हणून लवकर घरी जात आहे. इकडे आदित्यला अजूनच राग येतो. तो त्याचे सगळे काम सोडून तिच्यासोबत बाहेर येतो. तोपर्यंत आरोही कारजवळ आलेली असते आणि ड्रायव्हरची वाट पाहत असते. तोच तिला आदित्य येताना दिसतो. तशी ती त्याच्याकडे रागाने पाहत, आता हे खडूस इथे काय करताय? हे घरी तर नाही ना येताय माझ्यासोबत? शिट, देवा हे सगळं माझ्यासोबतच का होतं? ती जाऊन कारमध्ये बसतो. ती मात्र बाहेरच उभी असते. तो विंडोचा काच खाली करून, मॅडम बसा, घरी जायचं आहे ना? तसं ती तोंड वाकडं करून कारमध्ये बसते. कारमध्ये पण शांत असते. त्याच्याशी एक शब्दसुद्धा बोलत नाही. तो मधून मधून तिच्याकडे पाहत असतो. आता त्याला तिचा खूप राग येतो. ही स्वतःला समजतेस काय? आणि तो रागाच्या भरात स्पीड जोरात करतो. तशी आरोही घाबरते. ती एवढी घाबरलेली असते की त्याला सांगत असते गाडी थांबवायचं, पण तो तिचं काही ऐकत नाही. ती त्याच्यावर ओरडत, तुम्ही गाडी हळू चालवा नाहीतर मी दरवाजा ओपन करून खाली उडी मारेल. तिचं बोलणं ऐकून तो गाडी थांबवतो. ती दरवाजा ओपन करते आणि खाली उतरते. दरवाजा बंद करत असताना तिच्या भाजलेल्या हाताला लागतं. तशी ती आई गं ओरडते. पण तिचं लक्ष आदित्यकडे जाताच ती रागाने पुढे चालत निघते. तिचा हात दुखत असल्यामुळे ती तिथेच बाकावर बसते आणि तिच्या हातावर फुंकर मारत असते. आदित्यला त्याच्या वागण्याचं वाईट वाटत होतं आणि तो पण तिच्या शेजारी जाऊन बसतो आणि तिचा हात त्याच्या हातात घेतो.
तशी ती तिचा हात रागाने त्याच्या हातातून काढून घेते. आरोही प्लीज असं वागू नकोस, मला बघू दे किती लागलं आहे तुला. तुम्ही जाऊ शकता, माझी काळजी करण्याची काहीही गरज नाही. ती त्याचं काही ऐकत नाही. तो तिच्याकडे पाहत, तू जेवढी जिद्दी आहे त्यापेक्षा तुझा हा नवरा तुझ्यापेक्षा जिद्दी आहे. तो काही न बोलता तिला दोन्ही हातामध्ये उचलून घेऊन जातो आणि कारमध्ये बसवतो. ती खूप रागात असते. त्याच्या वागण्याचा तिला अजूनच राग येतो. पण आता तिचा नाईलाज असतो म्हणून ती शांत बसते. काही वेळाने ते घरी पोहोचतात. आरोही काही न बोलता खाली उतरते आणि ताडताड तिच्या रूममध्ये निघून जाते. आजी आजोबा हॉलमध्ये बसलेले असतात. त्यांना आरोही दिसते. आजोबा आजींकडे पाहत, आज काहीतरी झालं आहे वाटतं. तोच आदित्य पण येतो आणि तिच्यामागे तिच्या रूममध्ये जातो. आजी आजोबांकडे पाहत, नवरा बायकोचं काहीतरी वाजलेलं दिसतंय. आपण इथे बसून मज्जा बघूया. आरोही बेडवर पडते आणि रडायला लागते. कारचा दरवाजा बंद करताना तिच्या हाताला लागलं होतं. तिला त्रास होत होता म्हणून ती रडत असते. आदित्य तिच्या रूममध्ये येतो. तिला रडताना बघून त्याला खूप वाईट वाटत होतं. तो तिच्याजवळ जाऊन, आरोही उठून बस. ती रागाने, मला नाही बसायचं आणि तुम्ही इथे का आलात? तुम्ही जा तुमच्या रूममध्ये. ऑफिसमध्ये दिलेला त्रास कमी झाला म्हणून आता इथे पण मला त्रास द्यायला आलात का तुम्ही? आरोही तू समजते तसं काहीही नाहीये. मी खरं तर तुला सॉरी बोलायला आलो होतो आणि मला तुझी काळजी वाटत होती. त्याचं बोलणं ऐकून ती काहीच बोलत नाही. त्याचं लक्ष तिच्या हाताकडे जातं. तिचा हात त्याला सुजलेला दिसतो. तो ड्रॉवरमधून ओमिनी जेल काढतो आणि तिच्या हाताला लावणार तोच ती हात बाजूला घेते. आदित्यला राग येतो. तो त्याचा राग कंट्रोल करत पुन्हा तिचा हात पकडतो आणि तिच्याकडे रागाने पाहतो. तशी ती शांत होते. तो हळूहळू तिला जेल लावून देतो. लावून झाल्यानंतर तिचे अश्रू पुसत तिला सॉरी म्हणतो. सॉरी आरोही, मी तुला त्रास दिला ना? तशी आरोही रागाने तिचा चेहरा दुसरीकडे वळवते. तो तिचा चेहरा त्याच्याकडे वळवतो आणि ओंजळीत पकडून तिच्या कपाळावर किस करत, सॉरी आरोही, मी खूप त्रास देतो ना तुला? आणि प्लीज ना रडू नकोस ना, मगासपासून रडत आहेस. तुला वाटत असेल की घरचे मला ओरडले पाहिजे तर तू रड, म्हणजे तुला रडताना बघून ते तुझ्या नवऱ्यावर ओरडतील. त्याचं हे बोलणं ऐकून ती शांत होते. ती शांत होताच आदित्य तिला मिठीत घेतो आणि तिच्या केसांवरून हात फिरवत असतो. काही वेळ दोघं पण शांत असतात, काहीच बोलत नाही. आज त्याला पण तिला मिठीत घेऊन खूप रिलॅक्स वाटत होतं. तो तिला आवाज देतो, आरोही, आरोही, पण ती काहीच बोलत नाही. तो तिच्याकडे पाहतो तर ती शांत त्याचा शर्ट हातात पकडून झोपलेली असते. तसं त्याला हसू येतं आणि तो तिच्याकडे पाहत, माझी बायको अजून लहानच आहे, कधी मोठी होईल काय माहिती. तो तिला नीट झोपवतो आणि तिच्या कपाळावर किस करतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. फ्रेश होऊन त्याच्या रूममध्ये बसून आरोहीचा विचार करत असतो. का मला तिची एवढी काळजी वाटते? का मी तिच्याकडे ओढला जातोय? ती दुसऱ्या मुलांसोबत बोलली तर मला का त्रास होतो? तो त्याच्या मनाला प्रश्न विचारत असतो. तोच मुक्ता त्याच्या रूममध्ये येते. तिच्या आवाजाने तो भानावर येतो. भाई चल जेवण करून घेऊ. तू ये खाली, तोपर्यंत मी वहिनीला बोलावते. ती आरोहीच्या रूममध्ये जाईल तोच आदित्य मुक्ताला आवाज देतो. तशी ती थांबते. अगं आरोही झोपली आहे, तिला नको उठवू.
मुक्ता हाताची घडी घालून त्याच्याकडे पाहत, भाई तुला कसं माहिती वहिनी झोपली आहे? तू लक्ष ठेवून असतोस का वहिनीवर? आदित्य नजर चोरत, मी का लक्ष ठेवू? ते मी माझ्या रूममध्ये जात होतो आणि तिच्या रूमचा दरवाजा ओपन होता म्हणून मला समजले ती झोपली आहे. मुक्ता हसत, अच्छा बरं चल खाली जेवण करून घे. आरोही न जेवताच झोपली होती म्हणून त्याला पण जेवायचं नव्हतं. तो मुक्ताला काहीतरी कारण सांगत, अगं मला भूक नाहीये, तुम्ही करून घ्या जेवण. त्याचं बोलणं ऐकून मुक्ता थांबते आणि त्याच्याकडे पाहत, काय रे भाई, असं तर नाही ना की वहिनी आज न जेवता झोपली म्हणून तुला पण जेवण करायचं नाहीये? आदित्य गोंधळून, नाही नाही असं काही नाहीये. मुक्ताला डाऊट येतोच की भाई आरोही वहिनीसाठी जेवण करत नाहीये. ती हसत खाली निघून जाते. इकडे आदित्य विचार करत एकदा आरोहीला बघून येतो आणि तिच्या रूममध्ये जातो. तिच्या हाताला जेल लावतो. तशी आरोही त्याचा हात घट्ट पकडते. त्याला तिचं हसू येतं आणि तो कसलाही विचार न करता तिच्याजवळ जाऊन झोपतो. तिला घट्ट मिठीत घेतो आणि तो पण झोपून जातो. त्याने आता काय केलं त्याचं त्याला जरा म्हणून काही वाटत नव्हतं तर खूप आनंद होत होता. तिला मिठीत घेऊन तो पण शांत झोपून जातो. इकडे सगळ्यांचं जेवण चालू असतं. मुक्ता आरोहीच्या रूमकडे पाहत गालातल्या गालात हसत असते. आजीचं लक्ष मुक्ताकडे असतं पण जेवण चालू असतं म्हणून आजी तिला काही विचारत नाही. जेवण संपताच आजी मुक्ताकडे पाहत, ते मला तुझ्याशी बोलायचं आहे, तू माझ्या रूममध्ये ये. एवढं बोलून आजी आजोबा त्यांच्या रूममध्ये निघून जातात. मुक्ता त्यांच्या रूममध्ये जाते आणि तिच्याकडे पाहत, काय गं जेवण करताना काय हसत होती? अगं आजी तुला माहिती आहे का आज काय चमत्कार झाला? मी भाई आणि वहिनीला जेवायला या म्हणून बोलवायला गेली होती ना, तर वहिनी तर लवकर झोपून गेली होती. आणि ती न जेवता झोपून गेल्यामुळे चक्क आपला भाई सुद्धा जेवायला खाली आला नाही. हे ऐकून आजी आजोबांना खूप आनंद होतो. आजोबा आजींकडे पाहत, म्हणजे गाडी हळूहळू पटरीवर येतेय म्हणायची. तसे तिघं हसतात. आजी, भाईंनी आरोही वहिनीला लवकरात लवकर ॲक्सेप्ट केले पाहिजे. आजी हसत, अगं करेल करेल, तोच आरोहीचा बायको म्हणून स्वीकार करेल, खात्री आहे मला. काही वेळ गप्पा मारून ते झोपून जातात. आरोही आणि आदित्यच्या आयुष्यात त्यांचं खट्टं मिठ्ठं प्रेम बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.